नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मंडळी, राजकारण हा फार गंभीर गांभीर्याने घेण्याचा विषय अशी माझी अगदी परवापर्यंत समज होती. आपला विशाल देश, त्यामध्ये भाषा, प्रांत, बोली, राहणी, खानपान, हवामान, शेती, रोजगार या सगळ्यात असलेली प्रचंड विविधता आणि ते सर्व समजावून घेऊन करायचं देशाचं राजकारण. बरं, एवढ्यावर तरी थोडंच थांबलंय. शेतकरी, शेतमजूर, लघुउद्योग, मोठे व मध्यम उद्योग, त्यातले कामगार, छोटे व्यावसायिक, मोठे व्यापारी, छोटे व्यापारी, स्वयंरोजगारी, builders, contractors, bankers, C A, करसल्लागार, doctor, hospital, औषधांचे कारखानदार, दुकानदार, शहरी मजूर, टॅक्सीचालक, रिक्षाचालक, सरकारी नोकर, खाजगी नोकर, I T क्षेत्रातले उद्योजक व कर्मचारी, अरे बाप रे, अशा अनेकांना बरोबर घेऊन त्यांच्या अडचणी सोडवत, प्रश्न समजून घेत आंदोलनाला सामोरे जात देश चालवायचा आहे आणि त्यात जागतिक संकटांना तोंड देत आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची प्रगती करायची आणि जगातल्या सर्व अर्थव्यवस्थांमधली वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था व्हायचं. बाप रे, मला बोलूनच दम लागलाय. त्यामुळे मला वाटत होतं देशाचं राजकारण हे अहोरात्र चोवीस by seven, twenty four by seven डोक्यात तोच विचार घेऊन रोज अठरा तास किमान काम करून एकही सुट्टी न घेता वीस वीस वर्ष राबून करायचं काम आहे. पण मित्रांनो, परवा मला पुण्यातल्या कसब्यातले एक भाऊ भेटले आणि त्यांनी माझे डोळेच उघडले बघा. तसे भाऊ मोठे सामाजिक कार्यकर्ते, कुणी हाक मारली की धावून जाणारे भाऊ म्हणून एकदम फेमस. फक्त एकदा रात्री त्यांना भेटायला गेलो तर त्यांच्या मित्रांना हळूच सांगितलं, भाऊंना रात्री भेटायचं नसते म्हणून. असू द्या, आपलं तरी काय रात्री काम असतंय म्हणा. मी पडलो सातच्या आत घरातवाला सामान्य माणूस. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की भाऊनी मला सांगितलं की त्यांचे लीडर म्हणे एका झटक्यात देशातली सगळी गरिबी दूर करणार आहेत म्हणून. मी थोडंसं घाबरत त्यांना सांगितलं, अहो भाऊ, मी अर्थशास्त्रात एम ए केलं आहे, अशी गरिबी कधी दूर होते का? भाऊनी झटक्यात आपला फोन काढला आणि मला त्यांच्या लीडरचा व्हिडिओच दाखवला. मंडळी, तुम्ही पण ऐका बरं हा व्हिडिओ.
आठ हजार पांच सौ रुपया महीने का खटाखट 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 आता रहेगा. एक झटके से हिंदुस्तान से हम गरीबी को मिटा देंगे. साल का एक लाख रुपया बैंक अकाउंट में डाल देगी. मजे की बात सुनिए, और उस दिन तक डालेगी जिस दिन तक आप गरीबी रेखा से निकल जाओगे. तो हमारा दूसरा काम, हिंदुस्तान की हर गरीब हर गरीब परिवार में एक महिला को, अच्छी तरह सुनिए, हिंदुस्तान के हर गरीब परिवार में एक महिला को कांग्रेस पार्टी की सरकार साल का एक लाख रुपया बैंक अकाउंट में डाल देगी। आप अगर गरीब हो, चाहे मजदूरी करते हो, चाहे मजदूरी करते हो, चाहे खेती करते हो, चाहे छोटे छोटे कारखाने में काम करते हो, अगर आप गरीब परिवार हो, आपके परिवार में एक महिला को महीना का आठ हजार पांच सौ रुपया, साल का एक लाख रुपया सरकार बैंक अकाउंट में डाल देगी और और उस दिन तक डालेगी। मजे की बात सुनिए, और उस दिन तक डालेगी जिस दिन तक आप गरीबी रेखा से निकल जाओगे। अगर आप गरीबी रेखा के नीचे हो, आपके बैंक अकाउंट में हर साल एक लाख रुपया, आठ हजार पांच सौ रुपया महीने का खटाखट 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 आता रहेगा। और एक झटके से एक झटके से हिंदुस्तान से हम गरीबी को मिटा देंगे।
मंडळी, हा व्हिडिओ ऐकून माझं मन काही बदलायला तयार होईना. मी भाऊंना म्हटलं, अहो एक झटके से हम हिंदुस्तान से गरिबी मिटा देंगे हे यांचं अख्खं खानदान गेले कित्येक दशकापासून ओरडते. गरिबी हटवचा नारा देऊन यांच्या आजीनी चौदा वर्ष राज्य केलं, पण जाताना स्वतःचं घर भरलं आणि देशवासियांना गरिबीतच ठेवून गेल्या. देशाची अर्थव्यवस्था हा एवढा सोपा विषय नाही भाऊ की खटाखट पैसे वाटून कुणाचं भलं होईल. अहो, आज कुठलंही वर्तमानपत्र काढून वाचा, अर्थव्यवस्थेचे किती वेगवेगळे विभाग आहेत, त्याच्यात किती विषय आहेत आणि त्यात काय चाललंय ते. भाऊ पण त्यांच्या नेत्यांसारखेच एकदम डॅशिंग बरं का. खास अच्या बाराखडीतली शिवी हसडून म्हणले कसे, अरे हे पत्रकार असेच x x x x x x असतात. त्यांना सगळ्या उद्योगपतींनी कामावर ठेवलंय आणि ते न्याययात्रेची नीट माहिती पण देत नव्हते. मग आमच्या नेत्याने असं छापलंय पब्लिकमध्ये. आणि बोलता बोलता भाऊनी पुन्हा मोबाईल काढला आणि पुढची क्लिप दाखवली. मित्रांनो, आता तुम्ही पण ती क्लिप बघा.
Rahul Gandhi's Nyay Yatra has been a rough ride, to say the least. There is no Priyanka, no Akhilesh so far. This even as ally trouble continues uh, to dog the Congress. Now, this uh, would make anyone upset, especially since the elections are so close, but the resultant anger seems to be directed at uh, inexplicable targets. Latest in the series of tirades is Rahul Gandhi's heckling of a journalist. This happened during his speech, targeting the centre for being unfair to O B Cs and Dalits. Rahul Gandhi addressed a journalist in public and asked for the name of the employer to make his point. The tone was aggressive. Congress supporters got aggressive and the scribe ended up being beaten up. This is what happened.
आप Shiv Prasad ji हैं, आपके मालिक का क्या नाम है? आपके मालिक का क्या नाम है? क्या नाम है? नाम बताओ, नाम बताओ. ओए मारो मत यार, मारो मत उसको, मारना नहीं है, मारना नहीं है, नाम बताओ उसका.
माझा चेहरा पडलेला बघून भाऊ एकदम खुश झाले. मला म्हणले, अरे पेठातल्यानो सुधरा जरा, उगीच सरळ वागून राजकारण होत नसतं. त्या दिवशी मला उद्घाटनाला बोलावलं नाही तर मी पण अधिकाऱ्यांना जाऊन असा घोडा लावला होता. सत्ता कशी वापरायची आणि सत्तेच्या जीवावर कशी दादागिरी करायची ते जरा आमच्याकडून शिका. मी तसा चिवटच. मी म्हणालो, अहो असं शिव्यागाळीचं राजकारण लोकल लेवलला चालतंय हो, पण आता तुम्ही देशाच्या पातळीचं राजकारण करणार तर नीट वागायला लागतं. तिथे सर्वांचा सन्मान करायला लागतो, थोरा मोठ्यांचे चार शब्द ऐकून घ्यावे लागतात. एखाद्या विचारसरणीचं सभासदत्व घेतलं असेल तर ते मध्येच सोडून पदासाठी पक्षबदल करायचा नसतो. महिलांचा सन्मान करून त्यांच्याविषयी आदरानं बोलायला लागते. मित्रांनो, आता मात्र भाऊंचा संयम सुटलाच. ते ओरडले, अरे तुम्ही मूर्खांनी काय चालवलंय काय? लोकांची कामं पण करताय, घरी जाऊन जाऊन संपर्क करताय, घर चलो अभियान काय करताय, काय चाललंय काय तुमचं? जरा आमच्यासारखं रुबाबात राहायला शिका. जनता झुकती है, झुकाने वाला चाहिए. आणि भाऊनी पुन्हा मोबाईल काढला, आपल्या नेत्याचा पुढचा व्हिडिओ दाखवला. मित्रांनो, तुम्ही पण हा व्हिडिओ पहा जरा.
Rahul Gandhi's Bharat Jodo Nyay Yatra has been dominated by none other than Aishwarya Rai. No, she hasn't attended the yatra nor made any political statement, but Rahul Gandhi, in the course of his yatra, has repeatedly referred to the actor. Rahul, at his public speech, has claimed that news channels only show Aishwarya Rai dancing In another speech, he says to distract from real issues, people are shown Aishwarya Rai's images. And then he's attacked the government over Ram Mandir using Aishwarya Rai again. Rahul Gandhi, during the Bharat Jodo Nyay Yatra, lashed out at the Modi government over the event, questioning the invite list. Speaking at a public gathering, Rahul questioned why no O B Cs or Dalits were invited for the Pran Pratishtha, and instead Amitabh Bachchan and Aishwarya Rai Bachchan were invited and part of the event. While Rahul's attack has gone viral, remember, Aishwarya Rai never attended the Pran Pratishtha, nor was, nor in fact has been seen so far visiting the Ram Mandir.
आपसे पूछना चाहता हूं, आपने राम मंदिर का फंक्शन देखा? देखा? उसमें आपने एक ओबीसी चेहरा देखा? एक दलित चेहरा देखा? एक आदिवासी चेहरा देखा? नहीं, उसमें एक नहीं था। उसमें अमिताभ बच्चन थे, ऐश्वर्या राय थी, नरेंद्र मोदी थे। तिहत्तर परसेंट का एक व्यक्ति नहीं था उसमें। हिंदुस्तान के गरीबों के बारे में मीडिया में नहीं दिखाना। मीडिया में कुछ दिखाना है तो ऐश्वर्या ऐश्वर्या राय को नाचते हुए दिखाना है, नरेंद्र मोदी जी को चौबीस घंटा दिखाना है, अमिताभ बच्चन को वहां पे दिखाना है। जो देश के मुद्दे हैं उनके बारे में नहीं बोलना। आपने राम मंदिर का फंक्शन देखा? देखा ना? सारे बिजनेस वाले देखे, नरेंद्र मोदी देखे, अमिताभ बच्चन दिखा, ऐश्वर्या राय देखी। इनका हिंदुस्तान है, तुम्हारा है ही नहीं। उधर देखो भैया पाकिस्तान में क्या हो गया, ओ भैया उधर देखो अमिताभ बच्चन ने नया डांस मारा, ओ देखो भैया वो प्रियंका चोपड़ा नाच रही है। करते जाओ भैया, करते जाओ, जितना करना है करो, मजे लो।
मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्यावर आता मात्र माझा संयम सुटला. भाऊंचं काय खरं नाही हे माझ्या लक्षात आलं. वळलो आणि समोर अण्णा दिसले. न कळतच ओरडलो, मित्रांनो, भाऊ आणा नाहीतर साहेब आणा, पुण्यात फक्त आमचा अण्णा. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो. जय हिंद, जय सियाराम.